नमस्कार, मी Swapnali Chougule तुमचं सहर्ष स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला गोकुळाष्टमी निमित्त आमच्या आजोबांनी एक मला छोटीशी गवळण शिकवलेली होती, ती तुम्हाला म्हणून दाखवत आहे. जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज तेही करा. तर गवळणीचं नाव आहे सांवरिया. सांवरिया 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 सांवरिया, वाट तू माझी अडवू नको रे, वाट तू माझी अडवू नको रे, वाट तू माझी अडवू नको रे. सासू सासरे नंदा जावा, सासू सासरे नंदा जावा, मारिल नवरा मला केशवा, मारिल नवरा मला केशवा. सांवरिया सांवरिया, वाट तू माझी अडवू नको रे, वाट तू माझी अडवू नको रे. याड राना अडवू नको रे, याड राना अडवू नको रे, वाट तू माझी अडवू नको रे, वाट तू माझी अडवू नको रे. सध्या तरी इतकीच लक्षात आहे, जेवढी लक्षात आहे तेवढी मी म्हणण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा. धन्यवाद.